हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहे कुळदाची जिलेबी. चला मग बघूया साहित्य. मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर आणि शेंगदाणे आपण हे घेतले आहे. आता आपण हे बारीक मिक्सरमध्ये बारीक करणार आहोत. सर्वप्रथम आपण दोन वाट्या कुळदाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण मिक्सरमध्ये जे मिश्रण केलेलं आहे ते एक वाटी घेतलेली आहे. चवीपुरता मीठ आणि पाणी लागणार आहे. चला तर मग आपण आता सर्वप्रथम पीठ घे घ्यायचं आहे दोन वाटे. चवीनुसार आपण आता त्यामध्ये मीठ ॲड करणार आहे आणि आपण जे मिश्रण मिक्सरमध्ये घे बारीक केलेलं आहे ते आता आपण ह्यामध्ये ॲड करणार आहे आणि आपण थोडंसं ते मिश्रण राहू देणार आहे फोडणीसाठी. आणि आपण आता हे छानसं मळून घेऊया. आता आपलं शेंगोळ्याचं पीठ रेडी झाले आहे. आपण आता हे शेंगोळे वळून घेऊया. आपण असा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि आपण आता हे शेंगोळे असे वळून घ्यायचे, असे छान असे वळून घ्यायचे. आपले आता हे कुळदाचे शेंगोळे आता रेडी झालेले आहे. आणि आपण आता घट्टपणा येण्यासाठी आपण थोडंसं हे पीठही काढ मळलेलं पीठ बाजूला ठेवलेलं आहे. सर्वप्रथम आपण आता गॅस ऑन करून घेऊया. त्यामध्ये आता आपण तेल घालून घेऊया. आता आपण जी जे आपण आता ते मिश्रण ठेवलेलं होतं मिक्सरमध्ये बारीक केलेलं ते आपण ह्यामध्ये ॲड ॲड करूया. छान असं हलवून घेऊया. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. छान असं हलवून घेऊया. त्यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया. आता याला छान अशी उकळी आली की आपण यामध्ये शेंगोळे घालणार आहे. आता याला छान अशी उकळी आली का आपण यामध्ये आता जे केलेले शेंगोळे आहे आपण ते यामध्ये ॲड करणार आहे. आता असे छान उकळी आलेले आहे. आपण ह्यामध्ये आता शेंगोळे टाकणार आहे.
तुम्ही बघू शकता असे एक एक करून आपण असे टाकून द्यायचे, त्यामध्ये सोडायचे. त्यावर झाकण ठेवून घेऊया. चला मग आता आपण बघूया आपले शेंगोळे शिजले की काय. आपले शेंगोळे असे मस्त छान शिजलेले आहे. आपण हे पीठ जे बाजूला ठेवलं आहे यामध्ये आता पाणी ॲड करणार आहे आणि ते छान असं मिक्स करून मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तसं छान असं. आणि आता आपण हे मिश्रण जे शिजलेले शेंगोळे आहे यामध्ये आपण आता ॲड करणार आहे. त्यामध्ये आपण थोडं पाणी घालून घेणार आहे आणि छान अशी एक उकळी आली की आपले शेंगोळे रेडी. आता आपले शेंगोळे असे मस्त दाटसर असा घट्टपणा आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली आता कुळदाची जिलेबी छान अशी झालेली आहे, शेंगोळे छान झालेले आहे. चला मग आपण आता सर्व करूया. आणि शेंगोळे कसे झाले आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Bye friends.